नमस्कार मैत्रिणींनो, आज इंग्रजी नववर्ष सुरू होत असलं म्हणून काय झालं, आज आपण स्पेशल असा गावरान आणि झणझणीत बेत बनवतोय. कारण इंग्रजी नववर्ष सुरू झालं तरीसुद्धा राहणार तर आपण महाराष्ट्रीयनच आहोत, हो की नाही? यासाठी आज आपण मस्त खमंग असा गावरान झणझणीत बेत बनवायचा आहे. हा बेत बनवत असताना दोन गोष्टींची काळजी घ्यायची आहे. कोणती आहे ते मी तुम्हाला पुढे सांगते, यासाठी व्हिडिओ पूर्ण बघायचा आहे, ठीक आहे. सगळ्यात अगोदर zunka bhakri बनवण्यासाठी आपल्याला हवा आहे कांदा. कांदा मी बारीक कापून घेतलेला आहे. कांदा तुम्ही तुमच्या आवडीनुसार कमी अधिक करू शकता. हिरवी मिरची घेतलेली आहे, लसूण घेतलेला आहे, कोथिंबीर आणि चण्याचं पीठ घेतलेलं आहे. हे पीठ मी चाळून घेतलंय. पीठ चाळून घेतल्यामुळे काय होतं ना की गुठळ्या जास्त पकडल्या जात नाहीत, म्हणून पीठ चाळून घ्यायचे. आता मी तवा तापायला ठेवलेला आहे गॅसवर. तव्यावरच बेसन बनवा, खूप अप्रतिम अशी चव येते. आणि त्यात जर तुमच्याकडे लोखंडाचा तवा असेल, तुम्ही बनवत असलेला झुणका हा नेक्स्ट लेवलचा होणार आहे. तेल छान तापलं की त्यामध्ये सगळ्यात अगोदर जिरं घालून घ्यायचे, ओवा घालून घ्यायचा आहे पोटाला आराम येण्यासाठी, आणि त्याचबरोबर यामध्ये घालून घ्यायची आहे हिरवी मिरची. हिरवी मिरची तुम्ही तुमच्या आवडीनुसार चवीनुसार घालून घेऊ शकता. मी या ठिकाणी या तिखट मिरच्या आहेत आणि दोनच मी वापरलेल्या आहेत. तुम्ही जर जास्त तिखट खात असाल तर मग तुम्ही तुमच्या आवडीनुसार जास्त मिरच्या वापरू शकता. आता हा आहे लसूण. लसूण मी ठेचून घेतलेला आहे. ठेचून घेतलेल्या लसणाचं तुम्ही एकदा पिठलं बनवून बघा, खूप छान लागतं चवीला. पण हो, जर तुम्हाला ठेचून घ्यायचा नसेल तर मग तुम्ही यामध्ये लसूण कापून घालू शकता, पण प्लीज अजिबात लसणाची पेस्ट यामध्ये वापरू नका, त्याने तेवढी जास्त छान अशी चव येत नाही. म्हणून मग यामध्ये कापून किंवा मग ठेचूनच लसूण घालायचा. आता आपण घालणार आहे यामध्ये हिंग. पोटाला आराम येण्यासाठी आपण ओवा आणि हिंग या दोन गोष्टींचा आवर्जून पिठलं बनवत असताना वापर करायचा आहे. हिंगासोबतच मी यामध्ये हळदही घालून घेतलेली आहे आणि मग ही सगळी फोडणी छान परतवून घ्यायची आहे. फोडणी परतवून झाली की मग यामध्ये घालायची आहे कोथिंबीर. कोथिंबीर आपल्याला थोडीशीच वापरायची आहे. आता एक दोन चिमूट आपण कोथिंबीर वापरणार आहे, बाकीची कोथिंबीर नंतर वापरायची आहे. आपलं जेव्हा पिठलं, बेसन, झुणका जे काही तुम्ही बोलणार असाल ते तयार होईल ना त्यावेळेला नंतर वापरायचे. कधी ते मी तुम्हाला पुढे सांगते. कांदा मिरची सगळं छान परतवून झालं की मग यामध्ये आपण कापून ठेवलेला कांदा घालून घ्यायचा आहे. कांदा थोडासा एक मिनिटभरासाठी परतवून घ्यायचा आहे, जास्त वेळ नाही. आता या ठिकाणी आपला गॅस एकदम बारीक हवा आहे. सुरुवातीला तेल तापेपर्यंत तुम्ही गॅस फास्ट केलात तर ठीक आहे, पण जर तुम्ही फास्ट गॅसवरच सगळं फोडणी वगैरे द्यायला गेलात तर फोडणी करपणार आणि आपलं पिठलं बेसन अजिबातही चांगलं लागणार नाही. म्हणून मग गॅस बारीक करायचा आहे. एक मिनिटभरासाठी कांदा परतवून झाला की मग यामध्ये मीठ घालून घ्यायचे. मीठ घातल्यानंतर मिक्सअप करायचे आणि जरा वेळासाठी कांदा शिजवून घ्यायचा आहे. तुम्हाला हवं असेल तर तुम्ही झाकणही ठेवून कांदा शिजवून घेऊ शकता, पण कांदा शिजल्याशिवाय यामध्ये बेसन कालवून घालायचं नाही. जर तुम्ही ते तसं घातलं तर मग चव त्याची तेवढी छान येत नाही, कडवट चव येते आपण बनवलेल्या झुणक्याला.
कांदा शिजेपर्यंत आपण बेसन पीठ पाण्यामध्ये कालवून घ्यायचं आहे. जर तुम्हाला हवं असेल तर तुम्ही डायरेक्टली वापरलं तरीसुद्धा चालेल, पण पाणी मिक्सअप करून जर घातलं, गुठळ्या मोडून घेतल्या तर आपलं बेसन खूप छान तयार होतं. म्हणून मग बेसन बनवत असताना आपण पहिलं पाण्यामध्ये बेसन पीठ छान मिक्स करून घ्यायचे. पाणी आत्ताच एकदम घातलं तरी चालेल किंवा नंतर वापरलं तरीसुद्धा चालेल. मी यामध्ये जवळपास एक कपभर पाणी घालून घेतलं होतं आणि बेसन पिठाच्या सगळ्या गुठळ्या मोडून घेतल्या. आता तुम्ही बघू शकता की कांदा छान परतवून झालेला आहे, कांदा शिजलेला आहे. आता या वेळेला आपल्याला घालायचं आहे यामध्ये बेसन पीठ, आपण जे मिक्सअप करून ठेवलेलं होतं ना ते. आता पाणी तुम्हाला हवं असेल त्या अंदाजानुसार तुम्ही घालू शकता, पण तव्यावर बेसन बनवत असताना काळजीही घ्यायची आहे की एकदमच जास्त पाणी घालायचं नाही. मी ज्या भांड्यामध्ये बेसन पीठ मिक्स केलं होतं ना त्याच भांड्याला थोडंसं धुवून घेतलेलं आहे अर्धा कप पाण्याने आणि ते यामध्ये घालून घेतलेलं आहे तव्यावर. आणि मग हे सगळं छान मिक्सअप करून घ्यायचे. मिक्स करत असताना आपल्याला गॅस बारीकच ठेवायचा आहे, गॅस अजिबात वाढवायचा नाही. गॅस कधी फास्ट करायचा हे तुम्हाला मी नंतर सांगते आणि का फास्ट करायचं आहे ते पण सांगते. यासाठी व्हिडिओ कंप्लीट बघायचा आहे शेवटपर्यंत, ठीक आहे. आता यामध्ये घट्टपणा आलेला आहे, झाकण ठेवायचे आणि आपलं बेसन पिठलं शिजवून घ्यायचे. तुम्हाला हवं असेल तर याच ठिकाणी तुम्ही थोडंसं पाणी मिक्स करू शकता, मी सुद्धा तेच केलं होतं. आणि हो, सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे बेसन तुम्हाला किती पातळ हवं आहे त्यानुसार यामध्ये पाणी घालून घ्यायचे. झुणका तुम्ही आज तव्यावर बनवताय म्हणजे जास्त त्याच्यामध्ये पाणी ठेवता येणार नाही असं अजिबात नाही आहे. आपण याची कन्सिस्टन्सी आपल्याला हवी तशी आरामात मेंटेन करू शकतो. आता झाकण ठेवून आपल्याला हे बेसन शिजवून घ्यायचं आहे. जर तुम्हाला वाटलं की अजून थोडंसं पाणी हवं तर झाकण काढून बेसन शिजवून झाल्यानंतर पुन्हा थोडंसं पाणी घालायचं, पण अजिबात पाणी थंड वापरायचं नाही. पाणी यामध्ये कोमट करून किंवा गरम करूनही तुम्ही घालू शकता. आता आपलं बेसन छान तयार झालेलं आहे, शिजलेलं आहे बेसिकली. तुम्हाला हवं असेल तर यावेळी तुम्ही पाणी घालून त्यामध्ये थोडीशी उकळी घ्यायची आहे आणि मग आपलं बेसन खाण्यासाठी आरामात तयार आहे. ठीक आहे. आता काय करायचं आहे, गॅस मध्यम आचेवर करायचा आहे आणि यामध्ये थोडीशी कोथिंबीर भुरभुरून घ्यायची आहे, ती छान परतवून घ्यायची आहे आणि त्यानंतर आपलं बेसन सर्व करण्यासाठी तयार आहे. आता हे सर्व करत असताना काळजी काय घ्यायची, ही जी खाली खरड आहे ना ती अशीच ठेवायची आहे आणि नंतर जेव्हा एकदम थंड होईल ना तेव्हा त्यावेळेला काढून घ्यायची आहे. म्हणजे ती खरड जी आहे ना ती आपण धिरडं कसं बनवतो त्यासारखी तयार होते. यासाठीच आपल्याला नंतर शेवटी थोडासा मीडियम फ्लेमवर गॅस करायचा आहे, ज्यावर ही खरड आपली तयार होणार आहे. ती चवीला खूप छान लागते, तुम्ही नक्की ट्राय करून बघा. ठीक आहे. आता हे आपलं बेसन तयार झाले. हे पिठलं, बेसन किंवा झुणका सर्व करत असताना आपल्याला एका गोष्टीची आवर्जून काळजी घ्यायची आहे. ती सगळ्यात महत्त्वाची गोष्ट म्हणजे आपण pithalbhakri खात असताना कांदा विसरू शकत नाही, कारण pithalbhakri खाण्याचं सुख कांद्याशिवाय अपूर्णच आहे. शेवटी ताटावर एक चमचाभर तेल घ्यायचं आहे, कच्चं तेल घ्यायचं आहे, त्यामुळे खूप छान चव येते आपल्या पिठलं भाकरीला. कांद्यासोबत एक चमचाभर तेलही नक्की ट्राय करा. धन्यवाद.